एक मुलगा, बापाचा राग यायचा त्याला, असंच 10वी 12वीचं पोरग. बाप रोज सांगायचा दारात आलास की चप्पल नीट ठेव, तो नळ बंद कर, लाईट बंद कर, तो फॅन बंद कर, टीव्ही बंद कर, रूम स्वच्छ कर, बेड व्यवस्थित कर, अभ्यास कर. मुलगा कटाळून गेला, हे कर ते कर ते कर, किती शिस्त, किती बाप सारखं कचरा उचल, कुंडी सरळ ठेव, ती सायकल पडली सायकल नीट कर, एवढा शिस्तबद्ध बाप आणि हे सगळं मला रोज करावं लागतंय, म्हणून तो त्रासून गेला मुलगा. काय बापाची रोजची रोजची कटकट. त्या मुलाला असं वाटायला लागलं की एक दिवस मला नोकरी लागावी, मी माझ्या बापातून मुक्त होणार आहे, मला नकोय हे असलं एवढं शिस्त, एवढं बंधन नकोय हे, असं त्याला वाटायला लागलं. आणि म्हणून ते विनंती करायला लागला देवाकडे की बाबा मला पटकन नोकरी लागावी, मला या बापामध्ये नाही राहायचं. हे बाप सगळं त्याच्या हितासाठी सांगत होता, त्याच्या शिस्तीसाठी सांगत होता, त्याच्या संस्कारासाठी सांगत होता, त्यानं घडावं म्हणून सांगत होता. पोराच्या बालवयामध्ये आणि त्याच्या त्या तरुण वयामध्ये त्याच्या लक्षात येत नव्हतं, म्हणून त्याला असं वाटायचं की मला नोकरी मिळावी, मी बापाच्या जीवावर नाही जगणार, बापाला मी बाजूला टाकून देईल, बापाच्या मध्ये मला राहायचं नाही, असा विचार एकीकडे पोरगा करत होता, मुलगा करत होता. एक दिवस पोरगा 12वी झाली, ग्रॅज्युएशन झालं, त्याला नोकरीचा कॉल आला आणि नोकरीसाठी पोरग इंटरव्ह्यूला गेलं. इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर पाहिलं, इंटरव्ह्यूला अनेक लोक आलेले, हातात फायली आहेत, अनेक तरुण पोरं आहेत इंटरव्ह्यूला आलेले, सगळ्यांच्या हातामध्ये फाईल आहेत, मार्क मेमो आहेत, पार 7वी 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळे मार्क मेमो आहेत, सगळे मार्कशीट सोबत आहेत, सगळ्यांच्या हातामध्ये फायली आहेत, याच्या हातामध्ये फाईल आहे. ज्या कंपनीमध्ये हा इंटरव्ह्यूसाठी गेला, बाहेर दारामध्ये सायकल पडलेली होती, त्यानं ते उचलून नीट केली. थोडा केर कचरा पडलेला होता, त्यानं तो उचलून कुंडीत टाकला. सवय. बाहेर पोर्चमध्ये विनाकारण लाईट चालू होती, त्यानं ते बंद केली. एका ठिकाणी फॅन चालू होता, माणसं कोणीच नव्हते, त्याने ते बंद केलं. एक कुंडी झाडाची अशी पडलेली होती, त्यांनी सरळ ठेवली. चपला अस्तव्यस्त पडलेल्या होत्या, त्यानं सरळ केल्या. इंटरव्ह्यूला मध्ये गेला, मधल्या साहेबांनी सारं पाहिलं होतं, कंपनीच्या मधल्या साहेबांना सगळं पाहिलं होतं हे CCTVमध्ये. अरे हे पोरगा तर काम भारी करतोय सगळं, किती शिस्त याला, असं पोर कंपनीत पाहिजे. म्हणून आल्या आल्या त्याला पहिली ऑर्डर दिली, उद्यापासून जॉईनिंग. पोरगा म्हणलं मला काही प्रश्न विचारलेच नाही, माझा इंटरव्ह्यू झालाच नाही, थेट ऑर्डर माझ्या हातात, थेट जॉईनिंग, काही चेष्टा करायला का साहेब माझी? नाही रे, तू उचलून ठेवलेली कुंडी, तू उचलून ठेवलेली सायकल, तू अस्तव्यस्त पडलेल्या नीटनेटक्या केलेल्या चपला आम्ही पाहिल्यात, विनाकारण नळ चालू होता तो बंद केलास, फॅन चालू होता बंद केलास, लाईट चालू होती विनाकारण ती बंद केलीस. आम्हाला कंपनीसाठी एवढी काळजी करणारे माणसं हवेत म्हणून तुझी निवड केली आहे. पोराला लगेच आपला बाप आठवला. बाबा बाबा तुमच्या शिस्तीमुळे नोकरी मिळाली मला. विचार करत होतो एकदा नोकरी मिळाली की मी बापापासून वेगळा राहणार आहे, बापाला बाजूला टाकणार आहे, बाप सतत बंधनं टाकतोय. बाबा तुमच्यामुळे नोकरी मिळाली. टपकन डोळ्यात पाणी उभं राहिलं बापाच्या, मुलाच्या, आणि नजरेसमोर बाप दिसला. आज माझा मार्क मेमो सुद्धा पाहिला नाही, आज माझ्या बापाच्या शिस्तीमुळे मला नोकरी लागली. हातात तसाच मार्क मेमो घेतला. आनंदानं सुसाट वेगानं पोरग घराच्या दिशेनं पळायला लागलं. घरी गेलं, बापाकडे बघितलं. येता येता बापानं सांगितलं, ए येता येता तो नळ बंद कर. पोराने नळ बंद केला आणि सुसाट वेगानं बापाकडे पळालं पोरग. बापाला कडकडून मिठी मारली, बाबा बाबा. बाप बोला, रडायला काय झालं रे, काय झालं रडायला? इंटरव्ह्यूला गेलतास, नोकरी नाही मिळाली तुला. इंटरव्ह्यूला गेलतास, नोकरी मिळाली नाही म्हणून रडतोयस का? नको रडू बेटा, मी कष्ट करून तुझ्यासाठी पैसे साठवून ठेवलेत. मला माहिती आहे जर नाहीच नोकरी लागली तर मी या पैशातून तुला व्यवसाय टाकून देणार आहे. बछड्या रडू नको. बाबा तसं नाही, बाबा तसं नाही, मला नोकरी मिळाली पण मार्क मेमोमुळे नाही मिळाली, मला तुमच्या संस्कारामुळे नोकरी मिळाली. बाबा मी धन्य झालो. आईवडिलांचे संस्कार तुम्हाला नोकरी देणार नाहीत असं समजू नका बाळांनो. शाळेतल्या मार्क मेमोने नोकरी मिळेलही तुम्हाला, पण आईवडिलांच्या संस्कारानं मिळालेली नोकरी टिकेल. आणि मग मिळालेल्या नोकऱ्या टिकवायच्या असतील तर आईवडिलांचे संस्कार अत्यंत महत्वाचे आहेत बाळांनो. तुमच्यासारख्या शाळेत मी होतो, पुढच्या कडीला कधी बसलोच नाही, मागच्याच कडीला बसायचो आणि मागूनच पळून जायचो. तुम्ही पळून जाऊ नका, तुम्ही असं बी वाटून घेऊ नका पळून जाणारा महाराज बनतो. मलाही नोकरीसाठी प्रयत्न केले, माझ्या वडिलांनी प्रयत्न केले, मी प्रयत्न केले. बापाला वाटायचं शिक्षक व्हावं यानं, पत्नी सुद्धा याला शिक्षक मिळेल, हा नोकरीला, पत्नी नोकरीला, दोघांचं लाईफ सेटल होईल असं वाटायचं. पण डीएडचे दिवस एवढे बेकार आले की नोकरी मिळाली पण पगार नाही मिळाली. पण देवाचे माझ्यावर उपकार आहे, देवानं मला पगार दिलीच नाही. सगळ्या शाळेतल्या सगळ्यांना पगारी चालू केल्या. माझ्या मागून कुणीतरी यायचं त्याला पगार सुरू व्हायची, मी बिनपगारीच आहे. माझ्या मागून कुणीतरी यायचं वशिल्यानं, त्याला पगार सुरू व्हायची. माझा वशिला तुटका पडला, मला पगार सुरू झाली नाही. वशिला म्हणजे काय? वय नसताना, शिक्षण नसताना, लायकी नसताना पुढं जातं ते वशिला. वशिला, वय, शिक्षण, लायकी. वशिला. वय नसताना, शिक्षण नसताना, लायकी नसताना पुढं जाते ते वशिला. माझा काही तेवढा वशिला नव्हता. माझा बाप साधा शेतकरी आहे. बाकीचे लोक पुढे गेले, सगळ्यांना पगारी सुरू झाल्या, मी बिन पगारीच राहिलो. पण भगवंतानं माझ्यावर एवढी कृपा केली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवचरित्र सांगण्यातून माझ्यावर एवढी कृपा झाली आहे, कथामधून, कीर्तनामधून, भाषणकला प्रशिक्षणाच्या माध्यमातून माझी भरभराटी एवढी झाली, मी लोकांना पगारी द्यायला लागलोय. आणि सगळ्यांच्या पगारी वेळेवर करतो, तारीख बदलू देत नाही, कारण मला पगार नव्हती ना, मला जाणीव आहे बिना पगारी माणसांचे काय हाल आहेत.